महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. भारतीय जनता पार्टी ही आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारासाठी सरसावली आहे. आमदार संग्राम जगताप यांनी शहरात मोठ्या प्रमाणात विकास कामे केली आहेत. तसेच महायुतीच्या सरकारने अनेक योजना राबविल्या आहेत. विकास कामाच्या जोरावरच आमदार संग्राम जगताप तिसऱ्यांदा निवडून येऊन हॅट्रिक करतील असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे मुकुल गंधे यांनी व्यक्त केला.
प्रभागामधील विकास व या प्रभागातील सर्वांगीण विकासाकरिता शहराचे आमदार, लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांनी सर्वतोपरी सहकार्य केलेलं आहे. हा प्रभाग पूर्णतः विकसित करण्यासाठी येथील नागरिकांनी पूर्णपणे त्यांच्यावरती ही आता जबाबदारी सोपवून ही सर्व जनता त्यांच्या पाठीमागे राहणार आहे. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी ही सर्वस्वी त्यांच्या पाठीमागे उभी राहण्यासाठी आता जबाबदारीपूर्वक सरसावली आहे. व ही भारतीय जनता पार्टी निश्चितपणे या आमदारांची हॅट्रिक ही साध्य करण्यासाठी व या विधिमंडळावर या आमदारांना पाठवण्यासाठी ही सज्ज झालेली आहे व याची परिपक्वता ही तुम्हाला आगामी येणाऱ्या निकालामध्ये लवकरच स्पष्ट दिसेल. व संग्राम भैया जगताप हे या दोनशे पंचवीस अहमदनगर मतदारसंघातून विक्रमी मताधिक्याने हॅट्रिक सहित विधिमंडळात जाणार आहेत.
विरोधी उमेदवारांनी एक लक्षात ठेवावं, स्वतः महापौर असताना किती कामं केले, त्याच्यानंतर जी पंचायत झाली त्या पंचायत निवडणुका का नाही झाली नगरपालिकेला? कारण त्यांना माहिती होतं आपल्याकडून काही कामं झालेली आहेत, आपला पर्याय निश्चित आहे. त्यामुळे त्यांच्या आपल्या आमदारकीचा पाय घालण्याची ठरलेले आहे. त्यामुळे त्यांनी काही कुठे झाले त्यांनी लक्षात ठेवावं, ध्यानात ठेवावं, त्यांनी पुन्हा आहे, आपला पुन्हा पर्याय आहे.
मंडळी, मी लोळगे प्राजू अक्षय लोळगे. संग्राम भैयांबद्दल बोलायचं झालं तर संग्राम भैयांनी सगळी कामं केलेली आहेत. आपण पाहतच आहोत की रस्त्याची कामं, उड्डाणपुलाची कामं, सगळे समाजाबद्दलची त्यांची आस्था आणि धावून येण्याची त्यांची प्रवृत्ती, याच्यामुळे संग्राम भैया नक्की विजयी होणार आहे. आणि त्यांचा जो विश्वास आहे आतापर्यंत सगळ्या नागरिकांचा त्यांच्यावर विश्वास, तो नक्की जागृत करणार आहेत ते आणि मंत्रीपद पण ते नक्की मिळवून दाखवणार आहेत.
नमस्कार, मी श्रुती आदित्य लोळगे. संग्राम भैयांनी आतापर्यंत जी काही विकासाची कामं केलेली आहेत, जसं काही रस्ते, उड्डाणपूल, पाईपलाईन, ड्रेनेज लाईन, तसंच इथून पुढे संग्राम भैया अशीच विकासाची नगरमध्ये अनेक कामं करतील याचा आम्ही विश्वास बाळगतो आणि त्याचमुळे आम्ही आता मतदान करणार ते फक्त संग्राम भैयांनाच.
मी सौ कशिश ध्रुव बोरुडे. आम्हाला संग्राम भैया यांनी लाडकी बहीण योजनेचा फार फायदा झालाय. ह्यावेळेस संग्राम भैया मंत्रिपद घेऊनच निवडून येणार. आमचा
प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचाराचा शुभारंभ सिंधू मंगल कार्यालय बोरुडे मळा येथून आमदार संग्राम जगताप यांच्या फोटोला दुग्धाभिषेक घालून करण्यात आला.
या प्रसंगी परिसरातील नागरिक, महिला व तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. आमदार संग्राम जगताप यांचे ठिकठिकाणी औक्षण करून, रांगोळ्या काढून, जेसीबीद्वारे फुलांची पुष्पवृष्टी करून मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा या घोषणेने परिसर दुमदुमला. यानंतर ही रॅली बोरुडेमळा सिंधू मंगल कार्यालयापासून द्वारका नगरी, गंधेमळा, सुडकेमळा, लेंडकरमळा, चिपाडेमळा, बागडेमळा या भागातून प्रचार फेरीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या प्रचार फेरीत ज्येष्ठ नागरिक, महिला तसेच तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.